नागरिकांच्या जागा आणि मिळकतीच्या मोजणीसाठी भूमी अभिलेख विभागाने 90 दिवसात कार्यवाही करण्याचे उद्दिष्ट ठेवले असताना जिल्ह्यातील तलासरी, मोखाडा, विक्रमगड आणि जव्हार या चार तालुक्यांनी केवळ 45 दिवसात मोजणीची कामे पूर्ण करून शासनाच्या धोरणाचा एक पाऊल पुढे जात उल्लेखनीय कामगिरी केली. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. भूमी अभिलेख विभागामार्फत ई मोजणी व्हर्जन 2.1 ही सुधारित प्रणाली संपूर्ण राज्यात राबवण्यात येते. या प्रणालीद्वारे नागरिकांना कार्यालयात न जाता ऑनलाईन पद्धतीने मोजणीसाठी अर्ज करता येतो. अर्ज दाखल झाल्यानंतर अर्जदाराच्या मोबाईलवर मोजणीची तारीख, भूमापकाचे नाव आणि मोबाईल क्रमांक पाठवले जातात. मोजणी पूर्ण झाल्यानंतर संबंधित नकाशा देखील अर्जदाराला ऑनलाईन उपलब्ध करून दिला जातो. अर्ज दाखल करताना अडचणी येणाऱ्या नागरिकांसाठी पालघर व वसई येथील भूमी अभिलेख कार्यालयात भूप्रमाण केंद्र सुरू करण्यात आले आहेत. शासनाच्या धोरणानुसार 90 दिवसात मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश असताना या विभागामार्फत नागरिकांच्या अर्जानुसार मोजणी कामे वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. The police news bureau, Palghar.